हे बघा मित्रांनो, आपण शेतात आलेलो आहे आणि हा आपला अद्रकीचा प्लॉट. आज 16 फेब्रुवारी आहे, तरी अद्रकीचा 25 ते 30% पाला अजून पण उभा आहे. आणि हा आपला जो 30 गुंठ्याचा प्लॉट आहे त्याच्यात कुठेही लागण झाली नव्हती, त्यामुळे हा प्लॉट बियाण्यासाठी चालू शकतो. अद्रकीचे बियाणे ठेवायचे असेल तर अशाच प्रकारचा प्लॉट पाहिजे. बघून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही, अजून पण छानपैकी पाला उभा आहे आणि भरपूर असा बेडवरती पाला पडलेला आहे. चांगल्यापैकी गल्ली पॅक झाली होती. संध्याकाळची वेळ असल्यामुळे सावली पडलेली आहे झाडांची. हे बघा, आंब्याला पण कसा मोहर आलेला आहे. विहिरीच्या पाण्याची पातळी खूप खोल गेलेली आहे आता. हे बघा मित्रांनो, केळीला कसं घड आलेला आहे. या केळीला लावून जास्त काही दिवस झालेले नाही या झाडाला लावून, आणि छान असा घड आलेला आहे त्याला. आता आपण तिकडच्या वावरात जाऊया, गहू सोंगायला आला की नाही बघूया. ड्रीपवरती गहू पेरलेला आहे मित्रांनो.